हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मी मस्त मजेत आहे. फक्त सध्या ना थोडे तब्येती बऱ्या नाही आहे घरात सगळ्यांच्या. आणि आता पहा इकडं मस्त छान मी डाळ भाताचा कुकर लावला आहे साईडला. आणि इकडे ही आधी फिकी भाजी करून घेते आहे भेंडीची आणि त्याच्यानंतर मग तिखट करणार आहे ही मुलांसाठी, त्यांच्यापुरती फिकी आहे. आणि पहा तुम्ही इकडं आमचा सिम्बालासुद्धा बरं नाही आहे, तर त्याला इंजेक्शन देण्यासाठी डॉक्टर बोलवला होता आज.
बस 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 बस. 100 कुत्राच ना ते नाही घेते.
ती हळदाना.
हळदाना तो.
हळदाना ती बोचडी काढे ना. काढ लवकर.
बस बस.
हा, बस.
बस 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 बस.
थांब रे, थांब थांब, जाऊ दे, जाऊ दे.
खायचा तो.
कुठे विकतंय रक्त?
ए बोचडी, बस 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 करू.
बोचडी.
एवढा.
थांब रे, थांब. त्याला बाजूला ठेवला
सोड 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 सोड. थांब थांब थांब, नको नको, सोड त्याला, सोड त्याला, सोड त्याला, सोड.
काही केली नाही मम्मी, पण करून पाहिजे मग.
मस्त गल शिजून आहे ना, डाळीचं पीठ लावून पातळ.
केशव, मॅगी मॅगी सारखी झाली होती का खिचडी?
एकदम.
ए केशव, काल एक आंटी विचारत होत्या तुला, केशव दिसला नाही म्हणे.
शाळेत गेला होता.
शाळेत गेला होता का?
सगळं विचारतो मला बी कसं मध्ये राहत नाही का मग मध्ये तुम्ही.
<laughs> चला मग बाय.
तेवढं राय पहिले कारखाना विदर्भात जास्त सिस्टीम होते बायांची. अधिकारी लोकांना बाया राहायच्या, मुख्य शेतकरी अधिकारी MD.
तर आता इकडं मस्त खीर केलेली आहे आणि आज मम्मी बघा, मम्मी
आता उशीर होऊन गेला ना आपल्याला, आगारी टाकायची इथं.
भांडे आवरू लागताय. आज बाबांची आघारी टाकायची, आजल सासरे
सासऱ्यांची आगारी महत्वाची आहे ना ते.
आता चला मम्मींची मदत होते आपल्याला आज. हे पा इकडं डाळ पण टाकलेली आहे आणि वडे पण करायचे, इकडं कढी झालेली आहे.
मी राहतो.
ते परत एकदा मम्मी कुठे गेलाय म्हणे, आत्या दिसले.
विचारतात. ती गावालाच आहे, एक महिन्याने मुळला राहिली. आईचं मुळं आईकडंच राहिली वर्षभर, भाऊकडं राहिली, भाऊ वारला तेव्हा. देव भव, पितृदेव भव, पितृदेव भव, पितृदेव भव, पितृदेव भव, पितृदेव भव. या दादा जेवायला या, या जेवायला. पितृदेव भव, पितृदेव भव, पितृदेव भव. धक धक आगारी जळून राहिली मस्त, अशी कधीच कोणाची जळत नाही. पितृदेव.
तर आता सगळा स्वयंपाक झाला आणि साधारण वाजले होते 11:30-12. तोपर्यंत सगळं झालं होतं स्वयंपाक आणि मम्मींना तिकडं आगारीचं ताट वाढून दिलं आणि इकडं मी पण आपल्या देवाचं ताट वाढून घेतलं उपार दाखवण्यासाठी. आणि उपार दाखवण्याची रोजची विधी तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. आधी आपण देवपूजा करून घ्यायची आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे देवाला. सगळ्यात आधी पाणी ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपण उपार दाखवायचा आहे आणि दत्तात्रय प्रभूंच्या नामाचं आपण स्मरण गाठी करून घ्यायची आहे. तर असं रोजचा विधी हा असतो उपार दाखवण्याचा. तर आता काही कमेंट अशा पण येत आहेत की तुम्ही देवघर एवढं छोटं का घेतलं आहे किंवा फ्रीजवरच का ठेवताय, एवढं मोठं घर आहे. तर करायची आहे देवघराची व्यवस्थित आपल्याला जागा, एक कायमची जागा करायची आहे आणि ती कुठं करायची काय त्याच्यासाठीच माझं थोडंसं चाललं आहे. तर ते पण तुमच्यासोबत शेअर करेलच, पण काही दिवसासाठी मग इकडं फ्रीजवर ठेवलेलं आहे देवघर, कारण इथं उपार वगैरे दाखवायला त्याला कसं सोयीस्कर पडतं त्याच्यासाठी. आणि आधी संकल्प सोडून घेतला, अन्नदान श्रीकृष्ण अर्पण असं करून आणि 5 घास आता पाची नामांचे असं मी उपार दाखवून घेणार आहे. परत काही ताईंच्या कमेंट पण येतील ज्या महानुभावपंथी आहेत त्या की आपल्याला श्राद्ध पित्र वगैरे चालत नाही असं, पण मी ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते की मी घरात एकटीच आहे जी महानुभावपंथी ह्या देवांचं करत असते.
तर आता मस्तपैकी सगळ्यांचे जेवण वगैरे झालेले होते आणि स्वयंपाक पण सगळ्यांना खूप आवडला. आणि असे छोटे छोटे वेगळे वेगळे जास्त आयटम असले ना तर ते आमच्या घरात जास्त आवडतात, यांना पण आणि सगळ्यांनाच. यांना सकाळी कढी आणि खीर द्यायची राहून गेली होती, मग नंतर पप्पांना पाठवलं आणि टिफिन घेऊन त्यांना ऑफिसमध्ये द्यायला, कारण त्यांना खीर आणि कढी खूपच आवडते. तर आता झालं माझं किचन ओटा पुसून आणि भांडे पण आता बाकीचे धुतले, आता बाकीचे आता आवरून घेत आहे.
काय करतोय केशव?
चहा ठेवतोय.
काय टाकतोय तू मग?
पाणी.
किती?
1 कप.
अच्छा, किती जण आहे आपण?
3.
नाही रे, 5 जण आहे रे. हे हुशार.
तर किती मसले आणला श्लोक जी.
टाकतोय भाऊ?
दूध.
तू दूध फॉर्च्युनर टाकतोय का?
नाही.
किती कप दूध टाकलं भाऊ?
आता हे 2 झाले, आता 3. अर्धा.
भाऊ थांब. किती चमचे टाकतोय भाऊ?
3.
चहा पावडर?
3.
5. हां, 3 टाक, कारण तो मोठा चमचा आहे तो.
ए मनी माऊ, चल मिक्सरचं भांडं दे माझं. चल चल चल, सरक बाजूला, सरक सरक.
मग घे मग चल. हो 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 बेटा, बाय. त्याला बोलू एक मिनिट.
केशव मम्मी बोलवते. बाई, मम्मी किती दिसते असं बघ.
तू सगळ्यांना हाय करून दे ना आधी.
Hi.
आता केशव छान तयार झालाय आणि खेळायला जातोय तो, है ना? तो चालला गेला होता, मी त्याला तिकडून बोलवलं, म्हटलं सगळ्यांना बोलून घे, हाय करून घे, सगळेजण वाट बघता म्हटलं तुझी. ठीक आहे, आज चहा ठेवला मग तू? आवडला ना तुम्हाला केशवच्या हातचा चहा? मोठी बाबा. I love you.
I love you. Bye.
<laughs> चला बाय, आता मी पण करते संध्याकाळचे कामं. तर आता तुम्ही म्हणत असाल की संध्याकाळी तर कपडे काढण्याची वेळ असते सुकल्यानंतर, आणि आता मी कपडे टाकते वाळायला. काय झालं होतं माहिती का, आमची आज लाईट चालली गेली होती आणि त्याच्यामुळे मग कपडे मशीनमध्येच राहिले आणि ते काही काढता आले नाही. एकदाचं ते बंद झालं की मग जेव्हा पूर्ण प्रोसेस होते तेव्हाच ते काढता येतात, त्याच्यामुळे मग तसेच राहून गेले होते ते. आणि आता त्याच्यानंतर लाईट आली, मग ते पूर्ण कपड्यांची ती प्रोसेस पूर्ण झाली आणि त्याच्यानंतर आता मी टाकते आहे कपडे वाळण्यासाठी.
आमच्या क्लासची वॉइस 24 तास कसं
कोण?
आमच्या क्लासची वॉइस.
आजचं.
तर मंडळी आजचा व्हिडिओ असा होता छोटासा, आणि आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक नक्की करा आणि कमेंटसुद्धा करा की तुम्हाला कुठल्या गोष्टी पाहायला आवडतील वगैरे. काही ताईंच्या कमेंट आलेल्या आहेत तर त्यांना मी लवकरच उत्तर देणार आहे. आणि यूट्यूब चॅनल कसं ओपन करायचं अशी पण मला कमेंट आली तर त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवणार आहे. तर थोडासा वेळ हवा आहे फक्त.
आणि तुमच्यासोबत सगळे तुम्ही जे विचारलेले काही गोष्टी असतात ना, तर त्याच्यावर मी नक्कीच व्हिडिओ आणणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिला त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.